नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये सिम्पल आणि इझी ही रेसिपी पाहणार आहोत आणि ही रेसिपी खास कोल्हापूरच्या साईडकडं खूप दमदार या दिवसात केली जाते. प्रत्येकाच्या घरात आवर्जून असा वास या शेंगांच्या आमटीचा किंवा भाजीचा सुटलेला असतो. आणि ह्या बांधाच्या शेंगा कशावरनं कळतात आम्हाला की त्याच्या वासानुसारच या बांधाच्या शेंगा आहेत म्हणजे शेतातल्या शेंगा आहेत हे आपल्याला कळून जातं. आणि ह्याच्या पुढं चिकन मटन काय तुमचं नॉनव्हेज असेल तर ते मागं टाकतंच म्हणून समजा. इतकं भारी हे उसळ आणि ह्याची पीठ लावून केलेली आमटी होते. आणि ह्या ह्या दिवसात आम्ही ही शेतातली उसळ पार्टीसुद्धा करतो या शेंगांची, कारण का पावसाळ्यात बांधाला ह्या शेंगा बी टोकणलं जातं आणि आत्ता या शेंगा लागल्या जातात. त्यामुळं ही जगदाळ्याच्या शेंगा आणि वरण्याच्या शेंगा आणि ह्याला पावटा असं सुद्धा म्हणतात. मग आता ह्या प्युअर वरण्याच्या शेंगा आहेत बरं का, आणि ह्याचा वासावरूनच कळतं की ह्या बांधाच्या शेंगा आहेत. आता जे कोणी कोल्हापूरच्या साईडचं आहे त्यांना नक्की समजेल आणि तोंडाला सुद्धा पाणी सुटेल. भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर ही जी भाजी आहे उसळ किंवा आमटी कशाबरोबरही खाऊ शकता. आता शेंगा सोलून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहिलं आहे. आणि आता कढईमध्ये दोन चमचे मी तीळ भाजलेत आणि डाळ एक चमचा घेतलेला आहे. डाळ जी आहे फुटाण्याची ती एक चमचा घेऊन भाजलेली आहे. आणि एक कांदा मोठा चिरला बारीक, टमॅटो एक चिरलेला आहे. वाटणासाठी भाजलेले तीळ आणि डाळ, लसूण, आलं, कोथिंबीर आणि सुकं खोबरं हे दोन चमचे मी किसून घेतलेलं आहे. तुमच्याकडं ओलं असेल तर तुम्ही घेऊ शकता, माझ्याकडं नाही आहे म्हणून सुकं खोबरं मी किसून घेतलं आणि हे वाटण करून घेतलं. आता हे जे दाणं सोललेलं होतं त्याच्यात पाणी घालून ठेवलेलं आहे आणि आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. आता तुमचं जेवढ्या शेंगा असतील म्हणजे दाणे असतील त्याप्रमाणे तेल टाकून घ्या. आता इथं मी दोन चमचे तेल कढईमध्ये टाकून घेते आणि गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण कांदा आणि टॅमॅटो मऊ होईपर्यंत भाजून घेणार आहे. आणि इथं बाकीचा आता स्वयंपाक झालेला आहे, म्हणजे भात एका साईडला ठेवलेला आहे, तो होतच आहे. भाकरी करून घेतलेल्या आहेत आणि मोडाची आमटी केलेली आहे. आता ही उसळ म्हणजे सुकं भाजी करणार आहोत, त्यामुळे आमचा स्वयंपाक तयार होईल. आता इथं मी कांदा भाजायला टाकलेला आहे, पाहू शकता तुम्ही तेल गरम झाल्यानंतर कांदा आणि टॅमॅटो जे आहे ते एकत्र टाकायचं, कारण का मऊ होईपर्यंत ते भाजून घ्यायचं, जास्त काळपट होईपर्यंत भाजायचं नाही आपल्याला. आणि मऊ झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टमाटर टाकल्यानंतर टमाटोसुद्धा मऊ होतो आणि मऊ थोडासा झाला की आपण जे वाटण केलं होतं ते छान असं पाच मिनटं भाजून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये, जेणेकरून ते सर्वच एकत्र भाजलं जाईल. पहा, खूप सोपी रेसिपी आहे आणि चवीला तर अप्रतिम. आमच्याकडच्या कोल्हापूरच्या साईडकडे ही जास्त करून चुलीवरती बनवतं, पण आता आम्ही गॅसवरती बनवतोय. चुलीवरचं तुम्हाला दाखवेन कधीतरी. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, तेल सुटतच आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
छान परतवून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आता मी हळद टाकणार आहे. पहा, हळद टाकून झाल्यानंतर आमचं जे कोल्हापूरचं तिखट आहे, जे आपण मेमध्ये करतो तेच तिखट आहे. कलरला अप्रतिम आणि चवीला तर भन्नाटच असतं ते. आता हे मी दोन चमचे टाकून घेतलेलं आहे. तुमचं जे काय असेल ते तुम्ही टाकून घेऊ शकता. आणि छान असं परतवून घ्यायचं. दोन चमचे पाणी टाकते आणि त्यामुळे ते लागणार नाही किंवा जळणार नाही आणि छान असं एकजीव होईल. पहा, आणि छान असं भाजून परतवून घ्यायचं आहे तिखटसुद्धा. आणि ह्याच्यात आता एक चमचा गरम मसाला टाकते. तुम्ही टाका, नाही टाकलं तरी चालेल, मी टाकलेला आहे. आणि आता हे जो पावटा आहे वरण्याचे दाणे ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. छान परतवून घ्या. पहा कलर किती अप्रतिम आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि ते कशा पद्धतीनं ठेवलं ते तुम्हाला सांगते. कारण का भात आपला शिजण्यासाठी ठेवलं होतं झाकण लावून, त्याच्यावरती मी चिंबू भरून पाणी ठेवलेलं होतं. ते भात होईपर्यंत गरमवरती झालेला आहे, आपला गॅस वाचला. आणि आता हा भात पण आपला झालेला आहे. आणि जे मिक्सरचं भांडं होतं त्याच्यामध्ये मी पाणी ओतलं, कारण का पूर्ण मिक्सरचं भांडं ह्याच्यामध्ये पाणी घालून परत ओतायचं आहे, कारण का काहीही वाया घालू द्यायचं नाही. आणि ते ओतल्यानंतर राहिलेले चिंबूतलं पाणीसुद्धा ओतायचं आहे. म्हणजे जवळपास हे चिंबूभर पाणी माझं गरम ह्याच्यामध्ये ओतलेलं आहे. आणि ह्याच्यासाठी दहा पंधरा मिनटं वेळ लागेल. दोन वेळा मी चेक करणार आहे पाच मिनटांनी झाकण लावून ठेवल्यानंतर. आणि स्लो गॅसवरती हे ठेवते, कारण का जे दाणे आहेत, जे शेंगा होत्या त्या एकदम कोवळ्या होत्या, त्यामुळे शिजायला वेळ नाही लागणार. आता हे झाकण ठेवलं आहे, त्याच्यावरती सुद्धा गरम पाणी होण्यासाठी चेंबू भरून पाणी ठेवलेलं आहे. आणि आता लास्ट जे अप्रतिम इतका वेळ आपण घेत होतो या भाजी खाण्यासाठी, ती लास्ट मुमेंट आहे. आणि आता कधी एकदाचं खातोय असं झालं आहे. तुम्ही पण झटकन खाऊन घ्या आणि चटकन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आता छान परतवून दाखवते तुम्हाला भाजी. ह्याच्यावरती छान अशी कोथिंबीर टाकून घेतली तरी चालेल, नाही टाकली तरीही चालेल. पहा किती अप्रतिम ही उसळ भाजी आपली झालेली आहे. वास तरी सगळ्या घरभर सुटलेला आहे. आणि आता मी जेवून घेतो. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि simple अँड easy हे चॅनेल आहे ते असंच पाहत राहा, कारण का तुम्हाला सिम्पल आणि इझीच पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.